दरम्यान सोमवारपर्यंत Akshay Shindeचा मृतदेह दफन करा असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत. त्याचबरोबर akshay Shindeचा मृतदेह दफन करण्यासाठी राज्य सरकार जागा उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही सरकारनं कोर्टात दिली. या प्रकरणी आता पुढील सुनावणी सोमवारी होणार आहे. Akshay Shindeचा मृतदेह दफन करण्यासाठी जागा मिळावी म्हणून akshay Shindeच्या कुटुंबियांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती आणि त्या प्रकरणी आता सुनावणी पार पडली आहे. जागा देण्याबाबत राज्य सरकार आपण बघतोय शिंदेच्या कुटुंबियांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती जागा मिळावी म्हणून आणि आता तो मुंबई उच्च न्यायालयाने निर्देश निर्देश दिलेले आहेत की सोमवारपर्यंत तो दफन करण्यात यावा आणि मृतदेह दफन करण्यासाठी जागा देखील देणार आहेत. जागा देण्याबाबत राज्य सरकारनं कोर्टात तशी ग्वाही दिलेली आहे. भाग्यश्री प्रधान आचार्य आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. भाग्यश्री, काय अपडेट्स?
सौरभ, आपण जर बघितलं तर Akshay Shindeचा जो मृतदेह आहे तो गेल्या चार ते पाच दिवसांपासून दफन कुठे करायचं यासाठी अडले अडला गेलेला आहे, अडवलेला आहे सगळ्यांनी. तर त्याच निमित्ताने जे आहे ते त्याचे जे वडील आहेत अण्णा शिंदे यांनी हायकोर्टात धाव घेतली होती आणि आमच्या मुलाच्या मृतदेह दफन करण्यासाठी कुठेही जागा मिळत नाही अशा पद्धतीचं याचिका त्यांनी आज सकाळी दाखल केली होती. या याच याचिकेवर न्यायमूर्ती रेवती डेरे यांच्याकडे सुनाव यांच्या खंडपीठात सुनावणी झाली आणि यावेळी त्यांनी सांगितले की राज्य सरकारने त्यांना मृतदेह दफन करण्यासाठी जागा देणं अपेक्षित आहे अशा पद्धतीचं जे आदेश आहेत ते रेवती डेरे यांनी दिलेले आहेत. त्यामुळे सोमवारपर्यंत त्यांना जागा देणे अपेक्षित आहे. जर सोमवारपर्यंत त्यांना जर दफन करण्यासाठी जागा मिळाली नाही तर पुन्हा एकदा या संदर्भात सुनावणी होणार आहे. त्याचबरोबर जे akshay Shindeचे आई वडील आहेत त्या ज्यावेळेला ही घटना घडली होती बदलापूरची, त्यानंतर akshay Shindeच्या घरी जाऊन अनेकांनी त्याच्या घरावर हल्ला केला होता आणि त्यानंतर akshay Shindeचे आई वडील त्या घरातून बाहेर पडून इतरत्र राहत होते. तर त्या संदर्भात देखील त्यांना प्रोटेक्शन द्यावे अशा पद्धतीची देखील मागणी करण्यात आली होती. मात्र अद्याप त्याच्यावर कुठलाही निकाल रेवती डेरे यांनी दिलेला नाही. ह्या वेळेला देखील जे Akshay Shindeच्या वडिलांचे वकील आहेत अमित कटार नवरे यांनी देखील या संदर्भात प्रोटेक्शन देणं अपेक्षित असल्याची भूमिका मांडलेली पाहायला मिळाली. मात्र अद्यापही त्याच्यावर कोणतीही सुनावणी जी आहे किंवा कोणताही आदेश जो आहे तो कोर्टाकडून आलेला पाहायला मिळत नाहीये. असं असलं तरी सोमवारपर्यंत मात्र मृतदेह दफन करण्यासाठी जागा देणे अपेक्षित असल्याचे जे आदेश आहेत ते रेवती डेरे यांनी दिलेले आहेत. सौरभ.
भाग्यश्री, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.